क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना. Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील पर्यटन व्यावसायिक दामोदर उर्फ दामू तोडणकर यांनी वॉटर स्पोर्ट्स आणि तत्सम पर्यटन प्रकारांच्या अंतिम तारखेबाबत लवचिकता हवी असे सांगितले आहे. यंदा पंचवीस मे दोन हजार चोवीस ही समुद्र आधारित पर्यटनाची अंतिम तारीख आहे, परंतु साधारण बावीस मे पासून वातावरण अत्यंत रफ किंवा समुद्रीदृष्ट्या अस्ताव्यस्त होते, त्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणचे पर्यटन व्यावसायिक दामू तोडणकर काय म्हणाले ते पाहूया सविस्तर.
नमस्कार, मी पर्यटन व्यावसायिक दामोदर तोडणकर. माझं एवढंच शासन दरबारी म्हणणं आहे की आता तुम्ही बघितलं आहेत की पर्यटकाचा योग जो आहे तो हा खरा म्हणजे तीन चार महिन्यानंतर वाढलेला आहे या महिन्यामध्ये, कारण काही इलेक्शन होतं त्याच्यामुळे तर इलेक्शन करून लोक आता बाहेर पडलेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे की ज्यावेळी रफ वातावरण असतं, जरी आम्ही लायसनधारक असलो तरी शासनाची कडक भूमिका बजावता शासनाला येत नाही. आता रफ झाला आहे ना, मी जरी लायसनदार असलो तर तुम्ही सांगा ना, पत्रकं काढा की एक दिवस रफ आहे बंद ठेवा, ज्यावेळी चांगलं असेल तेव्हा तुम्ही चालू करा. असं करताना दिसत नाही. आता उद्या पंचवीस तारीख लास्ट आहे, सव्वीस तारखेपासून आमचं सगळं बंद होत आहे. पण उद्या इथं जर करताना जर कोणाला जर काय प्रॉब्लेम जर झाला तर शासन उलटा आमच्यावर केसेस टाकील. तर आजही पण तुम्हाला नोटिसा काढून उद्याचा दिवस सुद्धा बंद करता येतो. लास्ट शास लायसनवरती पंचवीस तारीख असली म्हणजे पंचवीस तारीखपर्यंत करायला असं नाही. क्लायमेट जे रप आहे ते रपच आहे, ते सगळं बघूनच शासनाने निर्णय घ्यायचा आहे. पंचवीस तारीख लास्ट दिली आहे, निर्णय योग्य आहे आणि बंदच व्हायला पाहिजे असं तर मला वाटतं. आता पण बघा ते मच्छीमार होडीसुद्धा बुडाली आहे वेंगुर्लेला, चार जण वा बार बार बचावलेले आहेत. इथे पण तसं होऊ नये देवदृष्टिकोनातून, पण कधी काय होईल याला सांगता येत नाही. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे की पंचवीस तारीख म्हटलं आहे, पण पंचवीस तारीखला वातावरण चांगलं असलं तर पर्यटन करणं चांगलं असेल, जर रफ असेल तर ते बंद ठेवायला पाहिजे. पण बंद ठेवणार कोण? शासनाचा नियम असेल तर ते बंद ठेवू शकतात.
असं काय दिसत नाही. मेरीटाईमचे बोर्ड ऑफिसर असतील किंवा त्यांचे कर्मचारी असतील, त्याने या समुद्र किनारपट्टी सांभाळायची आहे, त्यांनी जायचं आहे, त्यांना जर सांगायचं आहे रब आहे बंद करा म्हणून, असं काय सांगताना वगैरे दिसत नाही. जसं आता बघायला जर गेलं तर पर्यटन दृष्टिकोनातून ज्यावेळी रब वातावरण असतं त्यावेळी वातावरण जर रब असेल तर एक व्हॉट्सअपद्वारे पत्रक काढून मेरीटाईम बोर्ड असेल किंवा त्याच्यावरचं जे काय खातं असेल त्या शासनाने आम्हाला सांगायला पाहिजे की आता वातावरण रब आहे, आजचा दिवस तुम्ही बंद ठेवा म्हणून. त्यावेळेला आम्ही पर्यटकांना पण सांगू शकतो की नाही बाबा आता असं होणार नाही. समजा बायचान्स जर काय जर घडलं, एखादा माणूस बुडला किंवा काय झालं तर ते मग बोंबाबोंब होते आणि मग पर्यटक यायला पण घाबरतात. जसं मागे तारकर्लीला झालं आणि पर्यटन थोडंसं कमी झालं, तसं पर्यटन वाढीसाठी प्रयत्नशील जर सरकार जर असेल तर सरकारने पण ठोस पावलं उचलायलाच पाहिजे. काल दोन दिवस चक्रीवादळ घुगाळते, अशा परिस्थितीमध्ये जरी पंचवीस तारीख लास्ट असली तरी पण तुम्ही पत्रकं अगोदर काढणे गरजेचं आहे. पत्र काढली आहेत पण पंचवीस तारीख लास्ट, सव्वीस तारखेपासून बंदची. पण आता सध्या वातावरण रफ आहे, ह्याच्यावरती कुठलीही चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा मेरीटाईम बोर्डाकडून झालेली नाही आहे, ती व्हायला पाहिजे आणि रोखठोकपणे व्यावसायिकाला सांगायला पाहिजे की वातावरण रफ आहे, तू आजचा दिवस बंद ठेव म्हणून. आता शासनाने पण ह्या पर्यटन व्यवसायाच्या माध्यमातून गेलं तर एक थोडीशी लवचिकपणा दाखवायला पाहिजे. समजा आता मी जे काय बोललो आहे की रफ असेल त्यावेळी बंद करा, एकतर आम्हाला हा पर्यटन व्यवसाय लेट सुरू झाला आहे, आमच्यावर पण सुद्धा उ-, उपासमारीची पाळी आलेली, आमच्या कामगारांना पण पैसे पगार घालताना पण हालत होती. आता मला असं बोलायचं आहे, आता उद्या व्यावसायिक पर्यटन व्यावसायिक पण म्हणतील की तोडणकर असं काय बोललं. तर जी लवचिकपणा पाहिजे अशासाठी की तुम्ही पंचवीस तारीख बंद दिलाय, पुढचा आठवडा क्लिअर पण होईल, वातावरण एकदम शांत पण होईल, त्या वेळेला आठ दहा दिवस स्वमताने मेरीटाईम बोर्ड असेल किंवा सरकारने आम्हाला पुढे आठ दिवस वाढून पण द्यायला पाहिजे की बा वातावरण चांगलं आहे, जे मागे तुमचं, अ, पर्यटन व्यवस्थित झालं नाही, आता चांगलं वातावरण आहे, तेव्हा आठ दिवस आम्ही तुम्हाला वाढवून देतो. तर आम्ही त्यांचे खरोखरच अभिनंदन करू, कारण आम्हाला जास्ती दिवस मिळालेच नाही, खरोखर बसून काढलेलो होतो आम्ही आणि पर्यटक पण आले नाही. आणि आता हा मे महिन्याचा योग वाढलेला आहे आणि वातावरण रफ आहे, तर पुढच्या हॉटेल कदाचित वातावरण एकदम चांगलं क्लिअर होणार. तर आठ दिवस त्यांची जर आम्हाला जर वाढवून दिले तर आम्ही शासनाचे खरोखर आभारी आहोत असं मला वाटतं.